यावर्षी द्राक्ष उत्पादक पट्ट्यामध्ये या महिन्यामध्ये परतीच्या पावसाने प्रचंड मोठा धुमाकूळ घातला. सर्वच द्राक्ष पट्ट्यामध्ये खूप मोठं नुकसान केलं. दर्जेदार द्राक्ष असल्यामुळे प्रत्यक्ष सीझनमध्ये या सीझनमध्ये मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी होतोय. जय शिवराय मित्रांनो, यावर्षी द्राक्ष उत्पादक पट्ट्यामध्ये साधारण सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये परतीच्या पावसाने प्रचंड मोठा धुमाकूळ घातला आणि परतीच्या पावसाने धुमाकूळ घालून सर्वच द्राक्ष पट्ट्यामध्ये खूप मोठं नुकसान केलं. परंतु आम्ही द्राक्ष उत्पादकांनी रात्रंदिवस अहोरात्र कष्ट घेऊन उरलेले राहिलेले जे द्राक्षे त्याच्यावर मेहनत घेऊन वेळप्रसंगी जास्तीत जास्त महागडे औषधं असतील, खतं असतील त्याचं योग्य निर नियोजन करून दर्जेदार असे द्राक्ष तयार केलेले आहे. आणि दर्जेदार द्राक्ष असल्यामुळे प्रत्यक्ष सीझनमध्ये या सीझनमध्ये मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी होतो आहे आणि रेसिड्यू फ्री द्राक्ष बनवल्यामुळं त्याचंवालं डिमांड आपण वेळोवेळी ग्राहकापर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचू शकत नसल्यामुळं यावर्षी द्राक्ष उत्पादकांना स्वतः अगदी आम्हालासुद्धा चांगले दिवस आलेले आहे. आणि कधी नव्हे ते कोरोना नोटबंदीनंतर यावर्षी द्राक्ष उत्पादकांना दोन रुपये जास्तीचे मिळत आहे, हे बघून नक्कीच चेहऱ्यावर समाधान वाटतं आहे.
नमस्कार. अ, मी द्राक्ष उत्पादक शेतकरी गेल्या वीस वर्षापासून द्राक्ष शेती करतो आहे साधारणतः. गेल्या दहा वर्षात अगदी आम्ही द्राक्ष मातीमोल भावाने विकले, अगदी दहा ते पंधरा रुपये, ज्यातून उत्पादन खर्चसुद्धा नि निघणं मुश्किल होतं. पण यावर्षी काय झालं, अवेळी येणारा पाऊस, थंडी यामुळे द्राक्षाचं बऱ्यापैकी नुकसान झालं आणि माल पण त्या प्रमाणात कमीच निघाले आहे यावर्षी आणि त्यामुळे यावर्षी कुठेतरी शेतकऱ्यांना रेट चांगले मिळत आहे. माझा एस एस एनचा प्लॉट आहे, यावर्षी एकशे एकसष्ट रुपये रेट मिळाला, त्यामुळे त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी समाधानी आहे.